नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार तीनशे पन्नास रुपये तरेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद